निर्माणाचा जागेचं परवानगी लवकरात लवकर मिळवून द्यावं. आपण आमदार होणारच आहे, परंतु पुढच्या वेळी मंत्री झाल्यानंतर तुमच्या हस्ते त्या ठिकाणी उद्घाटन होईल, असं लवकरात लवकर आमचं काम करावं अशी एक विनंती आहे. आणि वडार समाजाचे लोक बांधकाम ठेकेदार आहेत. फडणवीस साहेब असताना आमच्या समाजाला 20% राखीव काम देण्यासाठी GR काढले होते. ते GR आलेलं आहे, परंतु अंमलबजावणी अजून झाली नाही. मालक, आपण लक्ष घालून ते अंमलबजावणी करावं असं एक विनंती आहे.
ऋणी राहतील. आणि एवढंच बोलून तमाम हा वडार समाज आपल्या पाठीशी खंबीरपणे उभा राहील याची गवाही देऊन, तेलगाव में तेल नहीं, solapur को रेल नहीं, विजय कुमार देशमुख से टकराना कोई बच्चों का खेल नहीं. जय हिंद, जय बजरंग, जय वडार. नाथ एकनाथभाई शिंदेचा आणि devendrafadanvis साहेबांचा मी या वडार समाजाकडून धन्यवाद करतो. जे अनेक वर्षापासून जे महामंडळ प्रलंबित होतं ते आपण मार्गी लावलात, त्याच्याबद्दल.
eknathshinde साहेब यांनी कधी नव ते पहिल्यांदा या समाजाला आर्थिक महामंडळ देण्याची घोषणा परवा केली. ही सगळ्यात अभिनंदनाची आणि महत्त्वाची गोष्ट होती. नुसतं वडार समाजालाच नाही तर शेवटच्या कॅबिनेटमध्ये साहेबांनी महाराष्ट्रातल्या ज्या ज्या छोट्या छोट्या सुद्धा समाज असतील अशा समाजात सुद्धा वेगवेगळे महामंडळ स्थापन करून त्या समाजातले जे युवक असतील, माता भगिनी असतील, उद्योजक असतील, यांना ताकद देण्याकरता, यांना या उभं करण्याकरता या महामंडळाची खऱ्या अर्थानं मदत होणार आहे. मागं आत्ता शहर उत्तरमध्ये जो महत्त्वाचा बजरंग बलीचा 51 फुटी मूर्तीचा विषय आहे, बरेच दिवस झाला तो प्रलंबित आहे. मागं आमचे नेते विजय शेठ चौगुले परवा solapur दौऱ्यावर आले होते, माझ्या ऑफिसला पण आले, ते आमचे नेते आहेत. त्यांनी त्या दिवशी सांगितलं होतं की त्या कार्यक्रमाकरता राज्याचे मुख्यमंत्री आणि देवेंद्रजी फडणवीस साहेब हे दोघं सुद्धा त्या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. पण काही गोष्टींमुळे त्या गोष्टी पुढे राहून गेल्या आणि इलेक्शन लागलंय. मला तर असं म्हणायचं आहे, आता आमदार विजयकुमार देशमुख मालक हे आमदार तर होणारच आहेत, पण त्या कार्यक्रमाच्या वेळेस आपल्या सगळ्यांच्या मदतीनं ते ह्या solapur जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून आणि तेव्हा सीएम साहेब, सीएम आणि फडणवीस साहेब या तिघांच्या उपस्थितीत तो असा भव्य संपूर्ण महाराष्ट्राला व्हावा वाटेल अशा पद्धतीचा वडार समाजाचा महाराष्ट्राचा मेळावा घेऊन आमदार विजयकुमार देशमुखांना माझी विनंती आहे की तुम्ही त्याचं स्वागत अध्यक्षपद घेऊन तुम्ही स्वतः त्या कार्यक्रमाचं पूर्ण जबाबदारी घ्यावी आणि तो भूतो न भविष्य अशा पद्धतीचा तो कार्यक्रम होईल अशी मला आशा आहे. आणि मी सगळ्या समाजाची, मी रवींशी बोलताना मग ते पण बोलत होते की त्या कार्यक्रमाशी आमच्या सगळ्यांच्या भावना अडकलेल्या आहेत. आम्हाला असं वाटतं की ते झालं पाहिजे. तीच गोष्ट आता विजयकुमार देशमुख साहेब सुद्धा सांगत होते की व्हायलाच पाहिजे होती, पण ठीक आहे, देर आहे दुरुस्त आहे. विदिन इलेक्शन नंतरचा तो मोठा कार्यक्रम सीएम साहेबांना आणून होईल तर तो बजरंगबलीच्या पुतळ्याचा उद्घाटनाचा असेल, एवढं मी आवर्जून सांगतो.
म्हणून मी सांगू इच्छितो की यापुढं समाजाने जे जे ज्याप्रमाणे भारतीय जनता पक्षाने एक एक नगरसेवक फक्त शहर उत्तरमध्ये आलं असेल तर यापुढं दोन दोन नगरसेवक आपल्या या भागातून निवडून येतील. येणाऱ्या 20 तारखेला आपल्याला सगळ्याला ताई बंधू भगिनींनो आपल्याला मतदान करायचं आहे. 20 तारखेच्या मतदानामध्ये आपल्याला कोणाला मतदान करायचं आहे आता सगळ्यांनी सांगितलेलं आहे. या राज्यामध्ये आपल्याला माहित आहे की आपल्याला महायुतीचं सरकार आहे. या राज्याचे मुख्यमंत्री शिवसेनेचे शिंदे साहेब आहेत, उपमुख्यमंत्री भारतीय जनता पक्षाचे फडणवीस आहेत आणि उपमुख्यमंत्री राष्ट्रवादीचे पवार साहेब आहेत. आपल्याला माहित आहे की या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे भारतीय जनता पक्षाचे आहेत. गेले 10 वर्ष झालं नरेंद्र मोदींचं या देशामध्ये केलेलं काम, आपल्या सर्वसामान्य लोकांना गोरगरिबांना सोबत घेऊन जाण्याचं काम आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी सातत्याने सांगतात, जोपर्यंत शेवटचा माणूस तळागाळातला माणसाची प्रगती या देशामध्ये होत नाही तोपर्यंत देशाचं प्रगती होऊ शकत नाही. म्हणून आपल्या अनेक योजना आपल्या सर्वसामान्य माणसासाठी आणल्या. आपल्याला माहित आहे की आपल्याला आयुष्यमान भारत कार्ड आणलं. आयुष्यमान भारत कार्डमध्ये आपल्याला 5 लाख रुपयेपर्यंत आपल्याला आरोग्य सेवा मोफत मिळतो. त्यामध्ये पूर्वी आपल्याला दवाखान्याला जायचं म्हटल्यावर आपल्याकडे पैसे नसतात किंवा आपल्याकडे किती बिल येईल या विचाराने आपण जात नव्हतो. पण आता वर्षाला 5 लाखपर्यंत तुम्हाला आरोग्य सेवा ज्यांच्याकडे आयुष्यमान भारत कार्ड आहे त्यांना मोफत आहे. आपल्याला माहित आहे की आपल्याला ज्यांच्याकडे पिवळं रेशन कार्ड आहे त्यांना 35 किलो धान्य मोफत आहे. की आपल्याला आपल्या या देशातला माणूस जो गोरगरीब आहे, ज्याच्याकडे पिवळं रेशन कार्ड आहे तो कधी रात्री उपाशी झोपू नये म्हणून, त्यांचं कुटुंब कधी उपाशी राहू नये म्हणून आपल्या देशाचे पंतप्रधान त्यांना 35 किलो धान्य दिलं. आपल्याला माहित आहे पंतप्रधान आवास योजनामध्ये आपलं घर बांधत असेल तर त्याला तुम्हाला सबसिडी मिळते. अशा अनेक योजना सर्वसामान्य माणसासाठी या राज्य शासनाने मोठमोठ्या योजना आणल्या आपल्यासाठी. बांधकाम व्यावसायिक जे आहेत, ज्या आपले बांधकाम व्यवसायाचे नोंदी केलेल्या आहेत, आपल्या सगळ्याला भांडे तर मिळाले ताई, ज्यांनी ज्यांनी नोंदी केले मिळाले ना.
हा मिळाले. पण आपल्या सगळ्याला सांगू इच्छितो, आपल्याला मगाशी सांगितलं गेलं की आपला समाज लोकांचे घरं बांधतो, पण आज आमच्याकडं पक्की घरं नाही आहेत, आमच्या कित्येक लोकांना घरं नाही आहेत. पण तुम्हाला सांगू इच्छितो की जे जे आपल्याला आपल्या या घरकुल योजना आहेत त्या योजनेमध्ये जेव्हा मी एक दैठणेमध्येच घरकुल योजना चालू केली, गेले 5 वर्ष झालं, जेव्हा बांधकाम व्यावसायिक लोकांना त्या घरकुल योजनेमध्ये ज्या किमती होते त्या फक्त 1,71,000 मध्ये तो घर मिळत होतं. 300 फुटाचा फ्लॅट 1,71,000 मध्ये, त्यावेळी 1 लाख रुपये केंद्र शासनाचे, 1.5 लाख रुपये आपल्या राज्य शासनाचे आणि 2 लाख रुपये आपल्याला कामगार खात्याकडनं आपल्याला हे 2 पैसे सबसिडी मिळतात. आजही आपल्याला कुठेही घर बांधायचं असेल तर आपल्याला ज्या सरकारी नियमानुसार आपल्याला 2 लाख रुपये सबसिडी या कामगार खात्यामध्ये मिळते. आपल्याला कामगार खात्याचं कार्ड असेल तर जवळपास 26 आपल्याला लाभ त्या कार्डवर मिळतात. आपण कधी वाचून बघा, आपल्याला असं वाटतं की आपण घेतलं कार्ड फक्त भांडे मिळालं याच्यावर खुश नाही आहे, पण आपल्या जे बांधकाम कामगार आहेत त्यांच्या घरातलं मूल जन्मल्यापासून आपल्याला त्याच्या शिक्षणाचा खर्च, त्याचा आरोग्याचा खर्च, त्या सगळ्या खर्चाचा पैसा हा बांधकाम खातं देत आहे. आपण सगळ्यांनी माहिती घ्यावं. मी अनेक वेळा जेव्हा जेव्हा आपले भांडे वाटपाचा कार्यक्रम होता तिथं आलो होतो तेव्हा मी सांगितलंय की आपण फक्त भांडे घेऊन खुश होऊ नका, आपल्याला ह्या कार्डावर काय काय मिळतं, ह्या सगळ्या योजना मिळतात. हे फक्त आपलं सरकार केलेलं आहे, हे फक्त महायुतीचं सरकार आपले देश या राज्याचे.